आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एक्केचाळीस पंचावन्न अडुसष्ट तसेच एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चार बावीस. धन्यवाद.
आपसातील मनभेद व मतभेद विसरून नव्या जोमानं कामाला लागण्याच्या माजी मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या कार्यकर्त्यांना सूचना. गेल्या चाळीस वर्षापासून आपण संगमनेरच्या विकासासाठी सातत्याने झटत राहिलो. संगमनेरचे रूपडं बदललं, मात्र थोडेफार प्रश्न जरी शिल्लक राहिले असले तरी येणाऱ्या काळामध्ये आपणच हे प्रश्न सोडवणार आहोत. आपला पराभव झाला असला तरी आपण कायम जनतेसाठी काम करत राहणार. मात्र झालेल्या चुका दुरुस्त करून नव्या जोमानं कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या सूचना लोकनेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केल्या आहे. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी का संगमनेर तालुक्यातील काकडवाडी, निमोण, करे, पारेगाव बुद्रुक आदी गावांना भेटी देत सर्व मतदारांशी संवाद साधत आभार मानले आहे. यावेळी काँग्रेसचे विविध पदाधिकारी, सर्वच गावचे ग्रामस्थ, महिला भगिनी यावेळी मोठ्या संख्येनं हजर होते.